नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंचायत समिती Chhatrapati Sambhaji Nagar चा राज्य शासनाच्या वतीने गौरव. महाराष्ट्र शासनाच्या वतीने 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर राबविण्यात आली होती. या मोहिमेमध्ये विभागीय स्तरावर छत्रपती संभाजीनगर विभागातून पंचायत समिती संभाजीनगरला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत छत्रपती संभाजीनगर येथे गटविकास अधिकारी श्रीमती मीना रावतळे, सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजी साळुंके यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्वाक्षरीचे प्रशस्तीपत्र सामाजिक न्याय मंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट, विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव साळुंके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे उपस्थित होते. सदरील मोहीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी, कर्मचारी यांचे मोलाचे योगदान.